तुम्हाला आरोग्यपूर्ण जीवन जगायचंय का? तुमच्या शरीरात कुठलाही आजार असू नये असं तुम्हाला वाटतंय का? मग येत्या अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस जानेवारी दोन हजार तेवीसला रथसप्तमीची पूजा नक्की करा. रथसप्तमीला सूर्यनारायणाची पूजा केली जाते आणि त्यामुळे आपल्याला आरोग्याचं वरदान मिळतं. पण मग ही पूजा कशी करावी? पूजा करायला जरी जमलं नाही तरी कुठल्या गोष्टी आवर्जून कराव्या? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, सगळ्यात आधी बघूया की रथसप्तमीच्या दिवशी पूजा केल्याने काय होतं. रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा करतो, कारण तो सूर्याचा जन्मदिवस आहे आणि म्हणूनच त्या दिवशी आपण सूर्यनारायणाची पूजा केली तर सूर्यनारायण आपल्याला आरोग्य देतो. आपल्याकडे कितीही पैसा असू द्या किंवा सुखसमृद्धी असू द्या, पण आरोग्य नसेल तर आपण त्याचा उपभोग घेऊ शकत नाही. पण चांगल्या आरोग्याची किंमत आपल्याला तोपर्यंत कळत नाही जोपर्यंत आपण आजारी पडत नाही. म्हणूनच आरोग्याची काळजी घ्यायला हवी आणि आरोग्याचं वरदान मिळवण्यासाठीच सूर्यनारायणाची पूजा रथसप्तमीला करायला हवी. मग आता ही पूजा कशी करायची आहे तर चला बघूया. व्रतकर्त्याने म्हणजे जो हे व्रत करणार आहे त्याने आदल्या दिवशी षष्टीला एकभुक्त अर्थात एक वेळा जेवून राहावे. रथसप्तमीच्या दिवशी पहाटे उठून पहाटेची सर्व कामं आवरून घ्यावीत. त्यानंतर शक्य असेल तर एक धातूचा दिवा घ्या, कोणत्याही धातूचा दिवा घ्या आणि तो दिवा सूर्याचे ध्यान करून वाहत्या पाण्यामध्ये सोडा. आता शहरात वाहतं पाणी मिळणं शक्य नाही, म्हणूनच त्याला एक पर्याय आहे. नवीन टब किंवा परात घ्या, गच्चीत नेऊन तिच्यामध्ये पाणी भरा आणि तो दिवा जो तुम्ही पहाटे लावणार आहात तो त्या टपामध्ये किंवा परातीमध्ये सोडा. तसंच जवळच्या देवळात दिवा नेऊन तिथे तो दीपमाळेवर किंवा झाडाच्या बुंध्याशी ठेवून सुद्धा प्रज्वलित करू शकता. या विधीनंतर स्वतःच्या घराच्या अंगणात किंवा अंगण नसेल तर गॅलरीमध्ये रक्तचंदनाने गंध उगाळून त्या गंधाने सारथी अरुणासह सात घोड्यांच्या रथात बसलेल्या सूर्याचं चित्र काढा. तुमच्याकडे रक्तचंदन नसेल तर तुम्ही रांगोळीने काढलं तरी चालेल. नंतर त्या चित्राची श्रद्धापूर्वक पूजा करावी. त्यानंतर काय करायचंय तर गौऱ्यांचा विस्तव पेटवायचा आहे. तुमच्या अंगणात किंवा गॅलरीत सुरक्षित ठिकाणी अगदी छोटीशी चूल मांडून तुम्ही तो पेटवला तरी चालेल. चूल मांडणं शहरात शक्य नाही, त्यामुळे अगदी छोट्याशा विस्तवावर तुम्हाला काय करायचंय तर एका मातीच्या सुगडामध्ये जे संक्रांतीला आपण पूजलं होतं ते घेतलं तरी चालेल, दूध टाकायचं आहे आणि ते दूध त्या विस्तवावर सूर्यप्रकाशामध्ये ओतू जाऊ द्यायचं आहे, अर्थात तापवायचं आहे, अर्थात सूर्यनारायणाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. बरेच जण खिरीचा नैवेद्य सुद्धा सूर्यनारायणाला दाखवतात. नुसत्या दुधाचा नैवेद्य दाखवण्यापेक्षा खीर बनवली तरी सुद्धा चालते. शेवटी सात रुईची पानं, सात प्रकारचं धान्य, सात बोरं वाहून अष्टांग अर्घ्य द्यावं. आता सूर्याला अर्घ्य देणं खूप महत्त्वाचं असतं. आता मुळात अर्घ्य देणं म्हणजे काय तर सूर्याला जल अर्पण करणं. पण आता हे अष्टांग अर्घ्य म्हणजे काय आहे तर पाणी, दूध, तूप, मध, दही, रक्तचंदन, कणेरीची फुलं आणि कुश हे आठ पदार्थ एकत्र करून ते सूर्यनारायणाला अर्पण करावे. याला म्हणतात अष्टांग अर्घ्य देणं.
त्यानंतर अन्नदान नक्की करावं. स्त्रियांनी संध्याकाळी हळदी कुंकू समारंभ करावा. दुर्धर व्याधींपासून मुक्ती मिळावी म्हणून हे व्रत रूढ झालं आहे. रथसप्तमीच्या दिवशी अंगणात गोवऱ्या पेटून त्यावर बोळक्यात किंवा सुगडात जे दूध उतू जाईपर्यंत तापवतात आणि नंतर ते प्रसाद म्हणून सगळ्यांना वाटतात, यामागे सुद्धा एक कारण आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याच्या किरणातून प्रक्षेपित होणाऱ्या तेजतत्वात्मक लहरी दुधातून सुगडाभोवती निर्माण होणाऱ्या कोशाकडे आकृष्ट झाल्याने ते दूध प्रसाद बनतं आणि ते आपण ग्रहण केल्यामुळे आपलं आरोग्य चांगलं होतं. पूर्वी चूल अस्तित्वात होती, त्यामुळे गोवऱ्यांवर खीर शिजवणं शक्य होत होतं. पण आता त्याला पर्याय म्हणून नित्य वापरातील गॅसची शेगडी तुम्ही आदल्या रात्री स्वच्छ धुवून पुसून लख्ख करावी आणि सकाळी तिची पूजा करावी आणि त्यानंतर त्यावर स्टीलच्या भांड्यात खीर शिजवावी. त्याचा सूर्यनारायणाला जाऊन नैवेद्य दाखवावा. तो सुद्धा प्रसाद तुम्ही सगळ्यांना वाटू शकता. जर तुम्हाला अगदी चूल पेटवणं किंवा बाहेर कुठे विस्तव पेटवणं शक्य नसेल तर तुम्ही या पद्धतीने सुरक्षित मार्ग अवलंबला तरी सुद्धा चालेल. सूर्यनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवणं महत्त्वाचं आणि सूर्यनारायणाच्या प्रकाशातली ती खीर आपण ग्रहण करणं महत्त्वाचं. तर या पद्धतीने तुम्ही रथसप्तमीला पूजा नक्की करा आणि सूर्यनारायणाचा आशीर्वाद मिळवा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.